हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? थंडी काय म्हणते? आमच्याकडे तर खूप थंडी आहे. इथे बघा, आम्ही सगळेजण पांघरून घेऊन बसलेलो आहे आणि सकाळच्या जवळपास साडेआठ वाजलेले आहेत, तरी पण आम्ही अजून तिघी पण अंथरुणातच होतो. तर हा थर्टी फर्स्टचा व्हिडिओ आहे. ॲडव्हान्समध्ये तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थंडीची मजा घेऊन झाल्यावर आम्ही तिघींनी मस्त अशी आंघोळ वगैरे करून घेतली होती. नंतर आम्हाला नाश्ता करायचा होता, कारण स्कूलला तर सुट्ट्याच आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर मग आता नाश्त्यासाठी तर वेगळं काही नको. शरू तर बोलली आज मला भेळ खायची आहे, तर आम्ही सकाळी नाश्त्यासाठीच भेळ बनवली होती, कारण मुरमुरे आदल्या दिवशीच बाजारातून मी आणून ठेवले होते. म्हणलं चला पटकन भेळ बनावी. जास्त काही सामान नव्हते माझ्याकडं, जे होतं चिरीमिरी तेच घालून घेतलं होतं. कांदा, टोमॅटो आणि काय थोडे शेंगदाणे होते भाजलेले, तेच सगळे घातले होते. आणि इथं आपली भेळ तयार झालेली आहे.
Hi guys.
तर इथं ना थर्टी फर्स्टला बाहेर जाण्याची तयारी चालू होती. आम्ही जेवणासाठी बाहेर गेलो होतो. तर शरू आणि चिकू तयार झाली होती. नंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो. तिथं अशा पद्धतीचं आम्ही जेवण, हे सगळं स्टार्टर होतं आणि नंतर जेवण केलं.
पापड आहेत.
नंतर तिथं बाहेर थोडं फोटो काढायसाठी अशा पद्धतीचं फोटोचं बॅनर होतं. तिथं आम्ही सगळ्यांनी फोटो बी काढले आणि व्हिडिओ पण काढून घेतले होते. नंतर आम्हाला केक वगैरे पण कटिंग करायचा होता. तर जेवण वगैरे करून आम्ही घरी आलो. तर माझे दीर जाऊ पण आले होते इथं कट केक कट करण्यासाठी. तर घड्याळात अजून बारा वाजले नव्हते, त्याच्यामुळे आम्ही टायमिंग लावून बसलो होतो की कधी बारा वाजतायत, आणि इथं वाट बघत बसले होते सगळेजण.
आई बघते. चालू करून आलाय.
दोन
हो, ते त्याला दिले इकडं आपल्या
मी तीन मिनिटं लागत.
कापायचं अजून टाइम.
इकडे बस की चिकू काका काका.
इकडे इकडे मांडी बस मम्माच्या.
वर झाला. पुढे कुठे जाताय? वर झाला ना. केक बघ तिकडं.
होय बा.
ते का हल्लो तिकडं?
मोबाईल मार्ग पडतो.
नाही, माणसं मोठे आहेत तिले. तिकडं काढून ठेव.
मम्मा, तू इकडे सरक.
केक कुठे खायला पाहिजे होता का?
तुझा मोबाईल आहे ना, आपल्याला काय करायचं?
मम्मा, चला.
हाय गाय.
हाय गाय.
केक कापतोय आम्ही आता. आमचं ब्लॉगरच होणार आहे सगळे.
हा हा हा. टाइम सांग मला टाइम.
किती वाजले बघा. एक
बस बस बस.
झाले झाले बारा वाजले.
तिथं आम्ही टायमर पण सेट केला होता टी व्हीमध्ये, पण टी व्हीमध्ये गाणं लावल्यावरती कधी कधी कॉपीराईट येऊ शकतो, यामुळे मी ते आता सध्या व्हॉल्यूम कमी ठेवलेला आहे त्याचा आणि मी तिथं व्हॉइस ओव्हरच करत आहे.
तर इथं आम्ही बघा पटकन टायमिंग झालं की केक वगैरे कट करायला घेतला होता. दोन केक आणले होते, त्या दोघांना एक कट करायला दिला आणि आम्ही एक केक कट केला होता. तिथं चिकूची तर खूप एक्सायटेड होते केक कापायसाठी आणि खायसाठी पण. जेवण वगैरे तर करून आले होते, पण मुलांना केक वगैरे पण आवडतो ना. मग इथं पटकन तरी खूप वेळ झाला की बारा वाजल्या नव्हत्या आणि आम्ही आधीच केक वगैरे मांडून ठेवले होते, त्याच्यामुळे सगळे वाट बघत होते. तर इथं आम्ही केक वगैरे कट करून घेतला. त्याच्या आधी आम्ही फोटो वगैरे पण काढून घेतले होते, कारण टाइम जात नव्हता. मग फोटो व्हिडिओ वगैरे सगळ्या फॅमिलीचा काढून घेतला होता. माझे सासू सासरे गावी असतात, तर ते ह्यावेळेस काय नव्हते सेलिब्रेशनला, पण दीर जाऊ आमची बाजूलाच राहतात, त्याच्यामुळे ते या दोघं जण आले होते. सगळे फॅमिली एकत्र असल्यावर ते सेलिब्रेशन करायला पण मजा येते. आज तशी भागवत एकादश असल्यामुळे बाकी काही जेवणाचा वेगळा काही मेनू ठेवलेला नव्हता, मग फक्त बाहेर जाऊन जेवून आलो होतो. आणि इथं केक वगैरे कटिंग करून घेतला, त्या निमित्ताने केक पण खायला भेटतो. त्याच्यानंतर केक वगैरे खाऊन झाला, सगळं उचलून वगैरे ठेवल्यानंतर इथं शर्वरी आणि चिकूला म्हणजे तन्वीला डान्स करायचा खूप मूड झाला होता, मग त्यांना डान्स वगैरे करायला दिला होता. बाकी कोणाला डान्स वगैरे एवढा जमत नाही आमच्या घरात, पण या दोघी करत होत्या, त्याच्यामुळे खूप मजा येत होती. आम्ही पण बघत बसलेलो होतो. टाइम तर खूप झाला होता, पण तरी पण म्हणलं आता थर्टी फर्स्ट आहे तर थोडा वेळ झाला तर चालेलच, म्हणून आम्ही इथं त्या दोघींना पण डान्स करायला दिला होता. तर अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं होतं, कारण तेवढाच एक दिवस एन्जॉय करायला भेटतो. नाहीतर काय आपला तर खरा न्यू इयर गुढीपाडव्यालाच असतं, पण आम्ही दोन्ही टाइम सेलिब्रेशन करतो, गुढीपाडव्याला पण करतो आणि थर्टी फर्स्टला पण करतो. इंग्रजी महिन्यानुसार थर्टी फर्स्टला करतो आणि नंतर आपला गुढीपाडव्याचा नवीन वर्ष सेलिब्रेट करतो. गुढीपाडव्याला तर काय आपण फक्त पोळ्या वगैरे करतो आणि गुढी वगैरे उभारतो, तर ते तिथून आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर इथं आमचं सगळ्यांना एकमेकांना केक भरायचं चाललेलं होतं, तर इथं मस्त असा सगळ्यांनी केक खाऊन एन्जॉय केला होता आणि छान होते केक पण टेस्टला खूप छान आले होते. तर इथं चिकन शर्वरीचा डान्स पण चालू झालेला आहे.
चिकू तू आहे, तू आहे, तू आहे. कोण आहे, कोण आहे?
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Happy new year.